भगिनींनो, BHUMAULI YouTube चॅनलमध्ये मी सौ खामकर सर्व शेतकरी बंधू भगिनींचं खूप खूप असं स्वागत करते. आज आपण कांदा कीड रोग नियंत्रण याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकातील तणनाशक तसेच कांदा रोपातील तणनाशक आणि त्याचं प्रमाण याविषयी माहिती जाणून घेतलेली आहे. या पुढील व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकाचं खत व्यवस्थापन याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण असं, सध्या गावरान कांद्याच्या लागवडीचा सीझन चालू झालेला आहे किंवा आता उन्हाळा कांदा लागवडीचा हा सीझन आहे, यामुळे हा व्हिडिओ मुख्य बनवण्याचा उद्देश आहे. तर कांदा पिकाला पहिली फवारणी ही साधारण तणनाशक मारल्यानंतर 5व्या 6व्या दिवशी करावी, कारण तणनाशकाचा इफेक्ट हा थोड्याफार प्रमाणामध्ये होत असतो. ही फवारणी करत असताना M45 आणि रोगर याची फवारणी घ्यावी. म्हणजे साधे साधं बुरशीनाशक आणि साधं कीटकनाशक घेतलं तरी चांगल्या पद्धतीने यामध्ये रिझल्ट मिळतो. तर ही फवारणी करत असताना M45 30 ग्रॅमनं तसेच रोगरचं प्रमाण हे 30 मिलीने प्रतिपंप, तसेच सिलिकॉन याचं प्रमाण 30 ग्रॅमनं घ्यावं आणि कोणत्याही कंपनीचं ऍक्टिव्हेटर स्प्रेडर यामध्ये घ्यावं, म्हणजे चांगल्या पद्धतीने रिझल्ट येतो. सिलिकॉनमुळं कांदा पिकातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि कांदा हा रोगाला जास्त बळी पडत नाही, म्हणून प्रत्येक फवारणीमध्ये सिलिकॉनचं प्रमाण जास्तीचं वापरावं. जास्तीचं म्हणजे साधारण एक 2.5 ते 3 ग्रॅम प्रतिपंप या प्रमाणात सिलिकॉनचं प्रमाण घ्यावं. ही कांदा पिकाला पहिली फवारणी करावी. पहिली फवारणी करत असताना M45 हे मी सांगितलेलं आहे, पण शेतकरी बंधूंनी साधं साधं बुरशीनाशक म्हणजे M45, 22-3, डायटेन, Z78 यासारखी वेगवेगळी बुरशीनाशकं मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, ती घ्यावीत. दुसरी फवारणी साधारण 10 ते 12 दिवसाच्या अंतरानं घ्यावी. तर ही फवारणी करत असताना साधारण पिकावरील कीड आणि रोग पाहूनच फवारणी घ्यावी. म्हणजे जर रोग हा जास्त प्रमाणात असेल तरच हायर बुरशीनाशक घ्यावं. रोग हा नसेल तर साधं बुरशीनाशक घेतलं तरी या ठिकाणी चालू शकतं. तर ते बुरशीनाशक घेत असताना साधारण हे जे साप आहे, साप साधारण एक 30 ग्रॅम प्रतिपंप, तसेच प्रोफेक्स सुपर हे 30 मिली प्रतिपंप या प्रमाणात याची फवारणी करावी. जर जास्त प्रमाणात रोग असेल, जास्त प्रमाणात कीड असेल तर याच्यामध्ये आणखी एखादं बुरशीनाशक ऍड करावं किंवा सापाऐवजी साधारण कॅब्रोटॉप जर घेतलं तरी पण या ठिकाणी चालू शकतं. अशा या प्रमाणात दुसरी फवारणी करावी. तर याचं प्रमाण कॅब्रोटॉपचं साधारण एक 30 ग्रॅमनं आणि प्रोफेक्टचं 30 मिलीने प्रतिपंप. तर कांद्याची प्रत्येक फवारणी करत असताना ऍक्टिव्हेटर स्प्रेडर वापरावं. शेतकरी बंधूंचं असं मत असतं की स्टिकर हे फक्त पावसाळ्यामध्ये वापरावं, तर असं काही नसून प्रत्येक फवारणीमध्ये प्रत्येक ड्रीप ऍप्लिकेशनद्वारे पण स्टिकर वापरावं, जेणेकरून स्टिकर हे चिकटवण्याचं पसरवण्याचं काम करतं. तर ही झाली दुसरी फवारणी. तर तिसरी फवारणी आपण करत असताना त्यावेळी पण कीड रोग वातावरण पाहून फवारणी करावी. म्हणजे जर समजा धुईचं धुक्याचं वातावरण असेल तर साधारण एक 5-6 दिवसांनीच फवारणी करावी. आणि जर समजा वातावरण चांगलं असेल, कांदा पण आपला चांगला असेल तर फवारणी साधारण एक 12 ते 15 दिवसाच्या अंतरानं साधारण वातावरण पाहून, म्हणजे धुई धुकं, अवकाळी पाऊस हा जो सगळं आहे हे पाहूनच ही फवारणी करावी. तर ही फवारणी करत असताना जर कीड रोगचं प्रमाण जास्ती प्रमाणात असेल तर हायर बुरशीनाशक, हायर कीटकनाशक घ्यावं. नसेल तर साधारण एक आपलं एंट्रोकॉल डिसीज 100, रोको यासारख्या बुरशीनाशकानं पण हे कव्हर होतं. तर हे सुद्धा मीडियम अवस्थेतील, म्हणजे खूप हाय पण नाही आणि खूप लो पण नाही असं हे बुरशीनाशक आहे. तर म्हणजे यानं पण आपला रोग आटोक्यात येतो. तर काही शेतकऱ्यांचं मत असं असतं की प्रत्येक वेळेस सपोज भारीतले तणनाशकच वापरा, भारीतलेच कीटकनाशक वापरावेत, भारीतलेच बुरशीनाशक वापरावेत, असं काही नसतं. जसं सजीव आहे, म्हणजे जसं आपण आहोत स्वतः, आपल्याला जर सपोज फक्त एक मेडिसिननी बरं वाटत असेल आणि आपण त्या ठिकाणी जर समजा सलाईन लावून घेतलं किंवा डायरेक्ट आयसीयूची ट्रीटमेंट घेतली, तर ज्या वेळेस आपल्याला आयसीयूची ट्रीटमेंट घ्यायची त्यावेळेस आपण काय करणार? म्हणजे जेव्हा ही ट्रीटमेंट साध्या पद्धतीची असते त्यावेळेस साधं साधंच घेतलं पाहिजे आणि जेव्हा हायची गरज आहे तेव्हा हाय लेवलला आपण सगळ्या शेतकरी बंधूंनी गेलं पाहिजे, असं माझं मत आहे. आणि माझा हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश असा की मी स्वतः एक कृषी सेवा केंद्र गेल्या 15 वर्षापासून चालवते. तर शेतकऱ्यांची इथे अशी कमेंट्स दररोज मिळते की प्रत्येक वेळेस हायर हायर हायर. तर मला असं वाटतं की लो कडून जर हायकडे गेलो तर चांगला रिझल्ट येतो. आणि महत्वाचं, कांदा पिकाला रेट हा फिक्स नसल्यामुळं उत्पादन सपोज जर समजा 3 लाखाचं झालं आणि खर्च जर समजा खत, औषध, बियाणं, जमिनीची नांगरट हे सगळं जर धरून खर्च जर समजा 2 लाखापर्यंत गेला मजुरी, तर मग शेतकऱ्याच्या हाती काय राहणार आहे? त्यामुळे साध्या साध्यातून उत्पन्न जास्त मिळवणे म्हणजे कमी खर्चात जास्त उत्पन्न घेणे असा माझा मुख्य उद्देश आहे. तर शेतकरी बंधूंना मी सांगू इच्छिते की यामध्ये कोणत्याही कंपनीची काही ऍडव्हर्टाईज नाहीये, फक्त शेतकऱ्याचा 2 रुपयाचा फायदा व्हावा असं मला वाटतं, म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर यामध्ये आलटून पालटून स्प्रे करावेत, म्हणजे M45, कधी एंट्राकॉल फॉलिक्युअर, कधी रोको, कधी कॅब्रोटॉप, कधी नेटिओ, असे वेगवेगळे बुरशीनाशक, तसेच प्रोफेक्ट सुपर, बेसिस 100, रोगर आणि रिजेंट यासारखी वेगवेगळी कीटकनाशके घ्यावी. तसेच संजीवक घेताना निरबन oil, amino acid, fulvic acid या पद्धतीची वेगवेगळी संजीवक शेतकऱ्यांनी फवारावीत आणि अधिकाधिक उत्पन्न घ्यावं. माझी जर काही शेतकरी बंधूंना मदत लागली तर नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार.